हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे शुक्रवार. इथं माझं सकाळचं रुटीन शेअर करत आहे. तर आज करणार आहे इडली आणि सांबर. तर इडली आणि सांबरची रेसिपी पण शेअर करणार आहे. त्या अगोदर इथं मी इडलीचं भांडं स्वच्छ घासून धुवून घेतलं होतं सकाळी. तर रात्री किचन वगैरे क्लीन करून घेतला होता आणि सकाळी एक स्वच्छ कपड्याने किचन पुसून घेतला. आणि इथं मी माझ्यासाठी चहा केला होता. तर मला चहा पण प्यायचा होता. त्या अगोदर इथं मी इडली करण्यासाठी गरम पाणी करायला ठेवलं होतं. तर इथं 1-1.5 ग्लास पाणी मी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आणि मला माझ्यासाठी इथं मी चहा पण घेत आहे. तर चहा आणि बिस्किट असं सकाळी मी अगोदर खाऊन घेतलं. तोपर्यंत इथं पाणी पण इडली करण्यासाठी गरम होईल, त्यासाठी चहा अगोदर पिऊन घेतला. आणि आता हे मी इडलीसाठी पीठ पण रात्रीच वाटण करून सकाळी छान असं इडलीचं पीठ पण तयार झालं होतं. तर इडली करण्यासाठी इथं मी 3 ग्लास तांदूळ आणि 1 ग्लास उडदाची डाळ, थोडासा सोडा टाकला होता. तर मेथी मी टाकली नव्हती. तर हे रात्रीच वाटण करून झाकून ठेवलं होतं. तर छान असं सकाळपर्यंत पीठ इडलीसाठी तयार झालं होतं. तर हे सगळं आणखी एकदा मिक्स करून घेते. तर छान असं इडलीचं पीठ तयार झालं होतं आणि इडली पण छान झाली होती, सॉफ्ट झाले होते, अशा मऊ इडल्या झाल्या होत्या. तर इथं सगळं आणखी एकदा मी मिक्स करून घेते. तर सगळ्या पिठाच्या इडली करायची होती, त्यामुळे मी पिठामध्ये पातेल्यातच इथं मीठ टाकून घेतलं आणि आणखी एकदा सगळं मिक्स करून घेतलं. तर आज मी इडली आणि सांबर असं जास्त प्रमाणातच करणार होते इडली पण, तर त्यामुळे इथं मी सगळं आणखी एकदा मिक्स करून घेतलं. तर बघा छान असं पीठ पण झालं होतं. जसं आपल्याला इडली करण्यासाठी पीठ पाहिजे तसं पीठ इथं तयार झालं होतं. आणि मी पाणी पण गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर त्यानंतर इथं मी भांड्यांना तेल लावून इडलीच्या इथं इडली पण आता करून घेते. तर मी इडली बनवण्यासाठी ठेवली आहे आणि मला सांबर पण करायचा होता. तर सांबरच्या भाजी वगैरे पण कट केलं नव्हतं, तर भाजी पण कट करायची होती. अगोदर म्हणलं पहिलं इडली बनवायला ठेवू आणि नंतर भाज्या वगैरे कट करून घेऊ. तर ह्या भांड्यामध्ये 20 इडली होत्यात, तर जास्त वेळ लागत नाही, 2 वेळेस पण केला तर 40 अशा इडल्या होत्या तिथं. आणि अशी इडली मी भांड्यामध्ये भरून ठेवली होती. तर अशी जरा एक लास्टची जरा जास्त भरलं होतं माझ्याकडून, आपण छान झाले होते इडली, फुगली पण होते अशा छान. आणि त्यानंतर इथं मी 15 मिनटासाठी असं हे छान झाकण लावून घेते आणि इडली इथं वाफाळून घेते. त्यानंतर इथं मला सांबर करण्यासाठी भाजी पण कट करायची होती, तर इथं मी भाजी पण कट करायला घेतली होती. तर सांबर करण्यासाठी मी भोपळा घेतला होता, तर काशी भोपळा असा घेतला होता. तर शेवगाची शेंग आणि भोपळा हे दोनच अशा भाज्या टाकणार होते भाजी. तर इथं शेवग्याची शेंग पण कट करून घेते. आणि इथं मी पावशेर भोपळा घेतला होता, पण पावशेर भोपळा सगळा नव्हता टाकला मी, त्यातला पण थोडासा ठेवला होता. तर भोपळाचे वरचे साल काढून घेतले आणि भोपळा असा बारीकच कट करून घेतला होता. शेवग्याची शेंग पण सोलून घेतली. आणि इथं मी 2 कांदे घेतले होते आणि एक कांदा मी भाज्या शिजताना टाकणार होते आणि एक कांदा मी सांबर करताना फोडणीला वापरणार होते. तर कांदा पण मी इथं उभा असा कट करून घेतला आहे आणि दुसरा कांदा मी नंतरच कट करून घेणार होते, कारण काळा पडला असता, कारण भाज्या वगैरे शिजवून घ्यायच्या होत्या त्यामुळं. तर इथं सांबर करण्यासाठी भोपळा, शेवगा, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर नीट करून घेतलेली आहे. आणि शेवग्याची शेंग स्वच्छ धुवून घेतली, भोपळा पण धुवून घेतला होता. त्यानंतर इथं मी भाज्या वगैरे झाल्या थोडं आणि इथं मी इडलीचा पण गॅस बंद करून घेतलेला आहे. थोडंसं थंड होऊ देणार होते आणि नंतर झाकण खोलणार होते. मग तर इथं गरमच होतं, जास्त काय असं थंड झालेलं नव्हतं. तर म्हणलं हे थोडंसं आपण खाली असं काढून ठेवू, थंड होईल, नाहीतर आणखी इडली करायची होती. त्यामुळे मी इथं हे सगळे भांड्यातून इडलीचं काढून घेतलेलं आहे. थंड होईपर्यंत इथं मी भाज्या पण शिजण्यासाठी टाकल्या होत्या. तर मीठ टाकून इथं मी भाजी शिजवून घेते. तर डाळ काही मी ह्याच्यामध्ये शिजण्यासाठी टाकली नव्हती. अगोदर भोपळा, शेवगा, कांदा, टोमॅटो असं ते 2 शिट्टी कुकरला करून घेतल्या होत्या. आणि इकडं मी आता इडली पण एका प्लेटीत काढून घेते. तर छान अशा इडली पण झाल्या होत्या, मऊ अशा छान झाल्या होत्या, सॉफ्ट पण आणि फुगल्या पण होत्या छान. पीठ छान झालं की इडली पण छान होती. त्यामुळं इडल्या इथं सगळ्या म्हणजे अर्धी इडल्या करून झाल्या होत्या. तर 20 अशा इडल्या इथं मी करून घेतल्या होत्या आणि प्लेटीत पण काढून ठेवल्या होत्या. तर आणखी मला सगळ्या म्हणजे पिठाच्या करायच्या होत्या, तर मी तर जास्तच इडली करणार होते आज. तर इथं राहिलेलं जे पीठ होतं तर ते पण त्याच्या पण इडली करून घेते. तिकडं इकडं भाजी वाफाळ्या शिजेपर्यंत इकडं दुसरं पण इडली करून घेते. तर जे राहिलं होतं ते शिल्लक पिठाच्या आता इथं पण हे पण इडली करून घेते. आणि सगळ्याच पिठाच्या इथं मी इडली करून घेतल्या आहेत. तर एकच प्लेट शिल्लक राहिली होती. तर 4 प्लेटीमध्ये पीठ असं झालं होतं, एक प्लेट शिल्लक राहिली होती. तर सगळं असं पीठ मी घेतलं हाताने आणि पातेले पण लगेच स्वच्छ धुवून घासूनच ठेवलं होतं, कारण भांडे जास्त होतील त्यामुळं. आता इथं दुसरं पण इडली करण्यासाठी खूप भांडं लावून घेतलं होतं. आता हे पण 15 मिनटं वाफाळून घेते. तोपर्यंत इकडं भाजी पण शिजवून झाली होती. आता मला तूर डाळ मूग डाळीसाठी कुकर लावायचा होता. तर इथं मी तूर डाळ मूग डाळ पण मीठ हळद टाकून शिजवून घेतली होती. तोपर्यंत इथं दुसरं पण इडलीचं झालं होतं, गॅस बंद करून घेतला आणि इथं डाळ शिजेपर्यंत ते पण इडली काढून घेते. तर डाळ इथं हे पण इडलीचं कुकर इडली झाली होती, तर हे पण गरम होत्या तर काढून घेतल्या. तर भाज्या तर शिजल्या होत्या, फक्त आता सांबरच करायचा राहिला होता. तर हे पण आता मी इडली काढून घेते सगळ्या. तर अशा गरमच होत्या, थोडं थंड झाले की काढून घेणार होते. त्यानंतर इथं मी कुकर थोडासा जास्त पाणी झालं की उतू जातो, त्यामुळे इथं अगोदर तर मी कुकर लावला होता, तर थोडंसं डाळीचं पाणी उतू गेलं होतं. तर इथं मी शेगडी पण स्वच्छ धुवून घेतली सांबर करायच्या अगोदर. तर मग इथं शेगडी पण किचन पण क्लीन करून घेतला. तर आता फक्त मला सांबर करून घ्यायचा होता. तर शेगडी स्वच्छ करून झाली की लगेच मी इथं पातेलं ठेवलं होतं, पातेल्यामध्येच सांबर करणार होते. तर इथं 2-2.5 पळी असं तेल टाकलं होतं. तेल छान तापलं की अगोदर मी जिरे टाकली होती तर सांबर करण्यासाठी, आणि मोहरी. इडली करून झाल्या होत्या, सगळ्या प्लेटीत काढून घेतल्या होत्या आणि नाश्ता पण सगळ्यांना द्यायचा होता. म्हणलं सांबर झाला की लगेच देता येईल. आणि एक कांदा कट केलेला, उभाच कांदा कट करून घेतला, हा पण छान लालसर होईपर्यंत तेलात असा परतून घेतला. त्यानंतर इथं मी सांबर मसाला, घरची चटणी हे पण तेलातच टाकून छान मिक्स करून घेतलं आहे. आणि हळद मी डाळ शिजताना टाकली होती, त्यामुळे इथं थोडीच हळद आणखी टाकून घेतलेली आहे. बारीकच गॅसवरती हे सगळं परतून घेतलं. मसाले टाकले की थोडा बारीक गॅस करून घेतला. आणि त्यानंतर हे भाज्या शिजवून घेतल्या होत्या, ह्या पण त्या तेलामध्ये मिक्स करून घेतले. आणि डाळ, तूर डाळ आणि मूग डाळ इथं छान शिजवून घेतलेली, हे पण मिक्स करून घेतलं. मीठ थोडं सगळं मिक्स करून घेतलं आणि मीठ मी डाळ आणि भाज्या शिजताना पण थोडंसं टाकलं होतं. आता थोडंसं अंदाज घेऊन थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे. आणि तर चिंच मी थोडीशी भिजवून घेतली होती, तर चिंचेचं पाणी पण टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर इथं छान असा सांबर पण करून घेतला आहे. तर आज असं जास्त सांबर इडली असं करून घेतलं होतं. आज स्वयंपाक काही जास्त म्हणजे केला नव्हता मी, इडली आणि सांबर असंच केलं होतं.
तर इथं इडली आणि असं मी सांबर आणि इडली देत असते मुलांना तुकडे करून. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांना thank you आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.